या ठिकाणी आमचं दैवत लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विलास बडे सरांचं व्याख्यान युथ आयकॉन, खरं म्हणजे महाराष्ट्राचे युवकांचे हृदयस्थान असणारे, परंतु आपल्या भागातले असल्यामुळं आपला त्यांच्यावर हक्क आहे, असे आदरणीय विलासरावजी बडे सरांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून असलेले आमच्या शहराचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष जुगल शेठ लोहिया, वैद्यनाथ बँकेचे चेअरमन विनोद शेठ सामंत, महाराष्ट्राच्या स्तरावर भाजपचं काम करत असलेले आमचे सतीश भाऊ मुंडे, या ठिकाणी व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीच्या शहराच्या अध्यक्षा उमा काकू समशेट्टी, व्यासपीठावर भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष निळकंठ चाटे, वैद्यनाथ बँकेचे संचालक विकासदादा डुबे, आपल्या परळीचे एस डी ओ साहेब लाटकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित आमचे मोठे बंधू भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्रीरामजी मुंडे, त्याचबरोबर वैद्यनाथ बँकेचे डायरेक्टर संदीप शेठ लाहोटी, ज्येष्ठ नेते विजयजी वाकेकर, आम्हाला सतत मार्गदर्शन करत असणारे डॉक्टर वंगेदादा, त्याचबरोबर व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष श्री हरिजी मुंडे, अब्दुल करीम चाचा, जोशी सर, खाडे सर, जगतकर तात्या, जोगदंड साहेब, अनिस कुरेशी आणि सर्व मान्यवर. अगोदरच कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे, त्यामुळं मी माझ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, परंतु आज खऱ्या अर्थानं पंकजाताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सिनियर नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, शहराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली गेली सात दिवस सेवा सप्ताह घेण्यात आला आणि त्याच्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मला असं वाटलं की मी विलास बडे सरांच्या गेल्या चार वर्षापासून मागं होतो की सर माझ्या परळीला मला तुम्हाला ऐकवायचंय. जेव्हा जेव्हा सरांचे व्हिडिओ, जेव्हा जेव्हा सरांचं संभाषण ऐकलं, ते हृदयात घुसणारं संभाषण सरांचं होतं.
म्हणजे आपल्या आणि विलास सरांकडे पाहताना विलास सरांचं गाव फार दूर नाहीये, आपल्या बाजूला साठ सत्तर किलोमीटरवर शिरो शिरूर तालुक्यामध्ये हाडोळी नावाचं गाव आहे. त्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विलास सरांचं शिक्षण झालं. तर मित्रांनो, आज पंकजाताईच्या वाढदिवसानिमित्त बोलत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय की महाराष्ट्राच्या राज्यामध्ये अनेक नेते झाले, अनेक नेते होऊन गेले, परंतु लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबासारखा नेता आजही झाला नाही, कधी होणारही नाही. आणि त्याच धर्तीवर ताईसाहेब मुंडे साहेबांचा वारसा चालवत आहेत. मला वाटतंय मला आज त्या शब्दामध्ये चेंज करायचंय. ताईसाहेबांचं कार्य असं आहे की गोरगरिबांचा आत्मा म्हणून आज ताईकडे पाहिलं जातं. आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक आमदार असतील, अनेक खासदार असतील, परंतु सर्वात जास्त गर्दी असणारा कोणी नेता असेल तर ते पंकजाताई मुंडे आहेत मित्रांनो. आणि गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आपलं आपलं असणारं हे चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून जर पंकजाताईला म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. कुठलाही प्रश्न असेल, काल परवा एक कुटुंब अपघातामध्ये गेवराईचं त्या कुटुंब प्रमुख वारला, त्याला दत्तक ताईसाहेबांनी त्याच्या परिवाराला घेतलं. माजलगावला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाबासाहेब आगेचा एका मातेपूर्ण मर्डर केला चुकून, मातेपूर्व असल्यामुळे त्याला सांगू शकत नाही, त्याचंही दत्तक त्याला त्यालाही ताईने घेतलं. म्हणजे तुमची आमची सर्वाची माई म्हणून काम करण्याचं काम या समाजात कोणी करत असेल तर ते पंकजाताईच्या माध्यमातून चाललंय मित्रांनो. आणि असा नेता आपल्याला लाभलेला आहे की ताईंना असं प्रेम भेटलंय की महाराष्ट्र जेव्हापासून निर्माण झालाय, मी अतिशयोक्ती बोलत नाही सर, परंतु महाराष्ट्र जेव्हापासून निर्माण झालाय तेव्हापासून अनेक नेते महाराष्ट्रात झाले, परंतु एखादा नेता इलेक्शनमध्ये पडल्यामुळं सात सात आप आत्महत्या होतात. एवढं प्रेम करणारे कार्यकर्ते जगात कुणाला भेटले असतील तर ते पंकजाताई मुंडेंना भेटले सर. आत्महत्येचं मी समर्थन करत नाही, आत्महत्या करणं चुकीचं आहे, परंतु एवढं हृदयापासून प्रेम करणारे लोक आज आपल्या ताईसाहेबाला मिळालेले आहेत. आणि त्याचा वारसा मी तुम्हाला मगा सांगितलं की मुंडे साहेबाचा वारसा ताई सक्षमपणे चालवत आहेत असं मी म्हणणार नाही, तर मुंडे साहेबाचा वारसा वाढवत आहेत असं म्हणलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. या ठिकाणी ताईसाहेबांच्या निमित्तानं ताईसाहेबांनी अनेक निर्णय घेतले. आता काल परवा एक निर्णय घेतला, पशुसंवर्धन हे ताईचं डिपार्टमेंट आहे. पशुसंवर्धनला राष्ट्रीय व्यवसायाचा दर्जा, व्यावसायिक दर्जा देणारे महाराष्ट्र हे पहिलं राज्य भारतामध्ये निर्माण करण्याचं काम ताईच्या माध्यमातून केले. असे अनेक निर्णय आहेत. जलयुक्त शिवार ही संकल्पना सुद्धा सर ताईंच्या माध्यमातून महाराष्ट्रात अस्तित्वात आली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारचा मुख्य अजेंडा दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये ताईच्या माध्यमातून जलयुक्त शिवार करण्यात महाराष्ट्रात जेवढ्या नद्या आहेत त्याचं खोलीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून झालं. म्हणजे गडकरी साहेबाचं नाव घेतलं की भारतातले रस्ते दिसतात, तसं जलसिंचनाची कामं जर विचार केला तर त्याची सुरुवात कोणी केली असेल तर ते पंकजाताईच्या माध्यमातून झालेली आहे. मित्रांनो, माझ्या नेत्याविषयी मला सांगण्यासारखं खूप आहे. मधल्या काळामध्ये ताईंनी एक शिवशक्ती यात्रा काढली होती सर. शिवशक्ती यात्रेचं स्वरूप असं होतं की ताई म्हटल्या, त्यांना राजकारणात बऱ्याच गोष्टींचा त्रास झाला. ताई म्हणल्या मला आता देवाला जायचंय, मला थोडं निवांत जगायचंय, मला थोडं माझ्या स्वतःसाठी मला थोडा देवधर्म करायचा आहे, म्हणून त्या यात्रेचं नाव ठेवलं ताईंनी शिवशक्ती. परंतु मित्रांनो, ही यात्रा जेव्हा ताई साहेबांनी काढली त्या यात्रेला इतका प्रतिसाद लोकांचा मिळत गेला. ताईंनी बोलवलं नव्हतं कुणाचं, पण अठरा पगड जातीचे लोक असतील, अनेक धर्माचे लोक असतील, आणि बघता बघता ही शिवशक्ती यात्रा किंवा जनशक्ती यात्रा झाली ते महाराष्ट्राने पाहिलं मित्रांनो. आणि अशा या उमद्या नेत्यासाठी आपण या ठिकाणी आज हा कार्यक्रम घेतला. आपलं परळीचं मागच्या दिवसामध्ये मला सरांना तेही विचारायचं आहे की सर, परळीचं नाव मीडियाने फारच बदनाम केलंय, तुम्ही शिक्षकांना न्याय दिलाय, तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना न्याय दिलाय, तुम्ही विद्यार्थ्यांना न्याय दिलाय, आमच्या परळीत सुद्धा टॅलेंट आहे हे सुद्धा तुम्ही महाराष्ट्राला दाखवून द्यावं, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. कारण विलास सरांचं कार्य जर पाहिलं की खऱ्या अर्थानं आपला मराठवाडा मागासलेला आहे. मराठवाड्यामध्ये दोनच हिरे जन्माला येऊन गेले, एक स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब आणि एक विलासराव देशमुख साहेब, ज्यांनी मराठवाड्याचं नाव आपल्या राज्यात नाही तर देशात नेऊन ठेवलं. परंतु मित्रांनो, त्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या क्षेत्रात सुद्धा आपल्या मराठवाड्याचं नाव राज्यात नाही तर देशात नेऊन ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते विलास बडे सरांच्या माध्यमातून झालं. मित्रांनो, एकदम बेधडक आवाज, रोखटोक भाषा शैली आणि अनेक आता टी व्ही चॅनल अनेक आहेत, परंतु सरांचा जर कार्यक्रम तुम्ही पाहिला, सरांच्या कार्यक्रमाचं नाव सांगताय का कुणाला?
बडे मुद्दे.
बडे मुद्दे. म्हणजे अनेक लोकांना खुते घालण्याचं काम त्या बडे मुद्द्यामधून होतं. लबाड बोलणारा, खोटं बोलणारा व्यक्ती जर सरांना सापडला तर त्याला रडवल्याशिवाय बडे सर सोडत नाहीत. एवढं मोठं व्यक्तिमत्व आज तुमच्या आमच्या संवाद साधण्यासाठी आलेलं आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. बडे सरांच्या माध्यमातून एक सामान्य कुटुंबातील आलेला तरुण आज महाराष्ट्राच्या प्रसार माध्यमांमध्ये एक मोलाचं नाव त्यांनी केलेलं आणि कचलेल्या, पिचलेल्या, दबलेल्या मागास लोकांसाठी प्रश्न मांडण्याचं काम बडे सरांनी केलं. सर, अनेक शिक्षकांचे फोन आले, अनेक शिक्षकांचे प्रश्न तुम्ही मांडले आणि ते निर्णयापर्यंत पोहोचवले. एस टी कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, मराठा आरक्षण असेल, असे अनेक प्रश्न तुम्ही तुमच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं कार्य केलेलं आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा आणि जनतेमधला आणि विद्यार्थ्यांमधला. मी शेवटी एवढंच म्हणेल की आमच्या ताईसाहेबाच्या निमित्तानं तुम्ही इथं आलात, आमच्या परळीकरांच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. आमच्याकडे खूप सारं टॅलेंट लपलेलं आहे, आणि काही घटना घडल्या म्हणून सगळ्या परळीला बदनाम करण्याचं षडयंत्र काही राज्यामध्ये चालू आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, एवढी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या वाणीला विश्रांती देतो. धन्यवाद.